दिनविशेष वीर बाल दिवस. आज आपण धाडस, त्याग आणि धर्माची अजेय गाथा पाहणार आहोत. भारताच्या इतिहासात अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे, परंतु शीख धर्माचे 10वे गुरु, गुरु गोविंद सिंगजी यांच्या दोन लहान पुत्रांचे म्हणजेच साहिबजाद्यांचे बलिदान हे जगाच्या इतिहासात अद्वितीय आहे. 26 डिसेंबर हा दिवस वीर बाल दिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस बाबा जोरावर सिंगजी वय 9 वर्षे आणि बाबा फतेह सिंगजी वय 6 वर्षे यांच्या असीम शौर्याला आणि त्यागाला वंदन करण्यासाठी साजरा केला जातो. ही घटना डिसेंबर 1704 मधली आहे. मुघल सैन्य आणि पहाडी राजांच्या वेढ्यामुळे गुरु गोविंद सिंगजी यांना आनंदपूर साहिबचा किल्ला सोडावा लागला. सरसा नदीच्या काठावर भीषण युद्ध झाले आणि तिथेच गुरुजींचे कुटुंब विखुरले गेले. गुरु गोविंद सिंगजी आणि त्यांचे दोन मोठे पुत्र एका दिशेला गेले, तर गुरुजींच्या मातोश्री माता गुजरी देवीजी आणि दोन लहान साहेबजादे जोरावर सिंग आणि फतेह सिंग हे रस्ता चुकून वेगळे झाले. जंगलातून प्रवास करत असताना त्यांना गंगू नावाचा त्यांचा जुना स्वयंपाकी भेटला. त्याने माताजी आणि साहेबजाद्यांना आपल्या घरी आश्रय दिला. मात्र माताजींकडे असलेल्या सोन्याच्या मोहरा पाहून गंगूच्या मनात लोभ निर्माण झाला. त्याने पैशाच्या लालसेपोटी मुघल सैन्याला खबर दिली आणि या निष्पाप जीवांना अटक करवून दिली. सरहिंदचा सुभेदार वजीर खान याने 80 वर्षांच्या वृद्ध माता गुजरीजी आणि त्या दोन कोवळ्या मुलांना थंडा बुरुज म्हणजेच कोल्ड टावरमध्ये कैद केले. डिसेंबरची कडाक्याची थंडी, अंगावर पुरेसे कपडे नाहीत आणि खायला अन्न नाही अशा स्थितीत त्यांना ठेवण्यात आले होते. अशा कठीण काळातही मोतीराम मेहरा नावाच्या एका सेवकाने स्वतःचा जीव धोक्यात घालून मुलांना दूध पाजण्याचे धाडस दाखवले. दुसऱ्या दिवशी साहेबजाद्यांना वजीर खानच्या दरबारात हजर करण्यात आले. तिथे गेल्यावर नवाबला सलाम करण्याऐवजी त्या चिमुरड्यांनी वाहेगुरुजी का खालसा वाहेगुरुजी की फतेह अशी गर्जना केली. वजीर खानने त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी अनेक आमिषे दाखवली, संपत्तीचे लालच दिले आणि मृत्यूचीही भीती दाखवली. परंतु गुरु गोविंद सिंगजींचे हे छावे डगमगले नाहीत. त्यांनी नवाबला स्पष्ट सांगितले की आम्हाला आमच्या धर्मापेक्षा प्राणप्रिय नाहीत. आम्ही डोके कापून घेऊ, पण धर्म बदलणार नाही. त्यांच्या या उत्तराने संतापलेल्या वजीर खानने दोन्ही साहिबजाद्यांना जिवंत भिंतीत गाडण्याचा क्रूर आदेश दिला. जल्लादांनी विटा रचायला सुरुवात केली. भिंत जसजशी वर चढत होती तसतसे हे बालवीर जपजी साहिबचा पाठ करत होते. मृत्यू समोर असूनही त्यांच्या चेहऱ्यावर भीतीची एकही रेषा नव्हती. अखेरीस 26 डिसेंबर 1704 रोजी त्यांना निर्घृणपणे शहीद करण्यात आले. दुसरीकडे आपल्या नातवंडांच्या बलिदानाची बातमी समजताच माता गुजरी देवीजी यांनीही थंडा बुरुजमध्ये ईश्वराचे आभार मानत आपले प्राण सोडले.
वीर बाल दिवस आपल्याला आठवण करून देतो की शौर्य हे वयावर अवलंबून नसते. वयाच्या अवघ्या 6व्या आणि 9व्या वर्षी अन्यायाविरुद्ध उभे राहणारे बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग हे आजही करोडो भारतीयांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांचा हा इतिहास केवळ शीख समाजाचा नसून अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांना नम्र अभिवादन.